आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील Pimpri Pendhar social youth foundation, ग्रामपंचायत Pimpri Pendhar, rotary club of Alephata central, Pune जिल्हा रिटेल व्यापारी संघटना व समस्त ग्रामस्थ नवलेवाडी यांच्यातर्फे ओसाड माळरानवर साडेआठ हजार वृक्ष लागवड करण्यात आली आहे. ग्लोबल वॉर्मिंगची समस्या व दिवसेंदिवस कमी होणारे पर्जन्य यावर मात करण्यासाठी तसेच वन्यजीव यांना भविष्यात निवारा व मनुष्य लोकांसाठी कल्याणकारी प्रकल्प राबवण्यात येत आहे. त्यांच्याशी तेज तुफान न्यूजने केलेली बातचीत पाहूयात.
वृक्ष आपले मित्र आहेत, ते आपल्याला ऑक्सिजन देतात. वृक्ष आपले मित्र आहेत, ते आपल्याला फळे, भाज्या, पाने, मुळे देतात. त्यातून औषधी गुणधर्म पण आपल्याला भेटतात. वृक्ष आपले मित्र आहेत, ते आपल्या पर्यावरणाला स्वच्छ ठेवतात. वृक्ष आपले मित्र आहेत, ते आपल्याला आपल्या ह्या पृथ्वीला एक चांगलं सौंदर्य देतात. वृक्ष हे आपले मित्र आहेत, ते आपल्याला जगण्याकरता जो ऑक्सिजन गरजेचा आहे तो देतात. वृक्ष आपले मित्र आहेत, ते आपल्या ही जी काही श्वापदं असतात, जंगली श्वापदं आहेत, त्या प्राण्यांना, पक्ष्यांना, या सगळ्यांना एक चांगलं आरोग्य देण्यासाठी मदत करतात. अशाच प्रकारच्या आज आपण या पिंपरी पेंढार येथील काही वृक्ष मित्रांना भेटणार आहोत. पिंपरी पेंढार येथे ही जी चळवळ चालू झाली, येथे हजारो वृक्षांची लागवड या ठिकाणी या ओसाड माळरानावर करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर आज सर्वप्रथम बोलणार आहेत प्रमोद डगे यांच्या संकल्पनेतून. प्रमोद डगे हे मुंबई पोर्ट ट्रस्टचे माजी सुरक्षा रक्षक आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यानंतर प्रमोद डगे यांना काही मदत करणारे हे जे फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशनचे तसेच rotary club three one three वनचे काही डिस्ट्रिक्ट मेंबर आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम प्रमोद डगेजी.
येस जी.
नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कशी संकल्पना सु- सुचली तुम्हाला? हात सोडा.
मुळातच समाजसेवेचं वेड असल्यामुळे आणि रमेशजी खरमाळे यांचं एक उद्दिष्ट बघून मला ही संकल्पना सुचली. या ठिकाणी अठरा एकर गायरान जमीन होती, त्या ठिकाणी आपण ही सगळा वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. या ठिकाणी आपण आठ हजार झाडं लावलेली आहेत आणि पंचावन्न प्रकारची झाडं आहेत. आपल्याला उत्पादन आणि पर्यावरणाचं रक्षण आणि उत्पादन आणि गावाला उत्पादन मिळावं ह्या गोष्टी आपण आणलेल्या आहेत निसर्गामधून.
कोणकोणत्या प्रकारची झाडे इथे लावलेली आहेत आणि किती वृक्ष आपण आतापर्यंत लागवड केलेली आहे?
इथे आंबा आहे, चिंच आहे, आवळा आहे, ॲपल आहे, त्यानंतर अर्जुन सादडा आहे, असे अनेक प्रकारची पंचावन्न जातीची झाडं आपण या ठिकाणी लावलेली आहेत.
औषधी पण झाडं आहेत, फळे आणि फुले देणारी सुद्धा या ठिकाणी यांनी झाडे लावलेली आहेत. या ठिकाणी.
प्रमोद ढगेजी जे आहेत त्यांनी रिटायर झाल्यानंतर आपल्या कुटुंबाची तमा न बाळगता आपल्या कुटुंबाचा एक प्रकारे विसर पडलेला असताना परंतु त्यांनी या आपल्या वृक्षवल्ली आम्हा सोयरे हे जे काही ब्रीद वाक्य आहे त्या वाक्याप्रमाणे त्यांनी स्वतःला या ठिकाणी वाहून घेतलेलं आहे. प्रमोद ढगेजी यांच्याशी आपण आणखी त्यांना काही प्रश्न करणार आहोत. साहेब, तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली?
सांगितलं ना तुम्हाला मी, रमेशजी खरमाळे यांच्यापासून मला ही संकल्पना सुचली आणि माझे ग्रामस्थ नवलेवाडीतले सगळे सहकारी यांनी मला मदत केली, त्यामुळे मी हे करू शकलो. हे काम करत असताना rotary club Alephata, social foundation Pimpri Pendhar, त्यानंतर ग्रामपंचायत पिंपरी पेंढार, समस्त ग्रामस्थ नवलेवाडी या सर्वांनी सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे हे सगळं मी करू शकलो.
प्रमोद ढगेजी यांनी सांगितलेलं आहे की ही माझी एकट्याची कोणाची या ठिकाणी मेहनत नसून याबरोबर हे जे फाउंडेशन त्यांनी जी काही नावं सांगितली इथली ग्रामस्थ पिंपरी पेंढारचे, तसेच rotary club three one three वनचं त्यांना काय आर्थिक सहकार्य किंवा इतर जे काही सहकार्य त्यांना जी वृक्षांची रोपे सप्लाय करण्याचं काम असेल ते सुद्धा रोटरी क्लबच्या माध्यमातून झालेलं आहे. आपल्याबरोबर rotary club three one three वनचे district member Vimleshji Gandhi आहेत, ते एक उद्योजक सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी पण चर्चा करणार आहोत. साहेब, काय सहकार्य तुमचं यांना लाभलं आणि तुमचं नेहमीच समाजसेवेमध्ये तुमचं आतापर्यंत तुमचं सहभाग राहिलेला आहे?
या नवलेवाडीच्या गायरानामध्ये जवळपास हे सतरा एकरचं गायरान आहे आणि हे पडीक गायरान होतं. या ठिकाणी सगळं उंच उंच काय टेकड वगैरे होते आणि दोन हजार वीस साली ज्यावेळेस कोविडचा प्रॉब्लेम आला त्यावेळेस झाडं लागली पाहिजे, झाडं लागली पाहिजेत आणि झाडं लावलीच गेली पाहिजेत. ही निसर्ग जगला तरच आपण जगणार आहोत, ही आपण मनामध्ये घेतलं पाहिजे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही काम सुरू केलं. मग ग्रामपंचायत पिंपरी पेंढार असेल, rotary club of Alephata central असेल, पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशन असेल, समस्त ग्रामस्थ नवलेवाडीकर असतील, पुणे जिल्हा रिटेल व्यापारी महासंघ असेल, या सगळ्यांच्या कल्पनेमधून आणि सगळ्यांच्या प्रेरणेतून, सगळ्यांच्या योगदानातून या ठिकाणी हे काम दोन हजार वीस पासून सुरू आहेत. आणि आपण या ठिकाणी खाली पाहू शकता, अतिशय चांगल्या पद्धतीने या माळरानावर फळझाडं फुललेली आहेत आणि तो दिवस लवकरच आम्ही वाट पाहतोय का त्या दिवशी अनेक प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला वृक्ष दिसतील आणि अनेक लोक या ठिकाणी पाहायला येतील. झाडं लावणं फक्त महत्वाचं नाही, तर झाडं जगवणं हे फार महत्वाचं आहे. या ठिकाणी पाणी असेल, या खरे तर या सगळ्यात मोठं जर कोणाचे आभार आहेत तर ते आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे आहेत, या समस्त नवलेवाडीकरांचे असतील, आपले ग्रामपंचायत सदस्य बाळशांचे किल्लारी असतील, का सर्व प्रकारचं काम या ठिकाणी ते सकाळी रोज सकाळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.